नमस्कार मैत्रिणींनो, रिंकू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी मेथ्यांची उसळ ही रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग मी एक छोटी नैवेद्याची वाटी भरून मेथे घेतलेले आहेत आणि आता ह्या मेथ्या आपल्याला 5-6 तासासाठी भिजत ठेवायच्या आहेत. आता ह्या मेथ्या धुवून मी भिजत ठेवलेल्या आहेत आणि या आपण नंतर उपसून त्याला मोड यायला एक दिवस ठेवून द्यायचे आहेत. चला तर मग आपण आता ह्या मेथ्या भिजत टाकून मी मोड यायला काढून ठेवलेले आहे. आता मेथ्यांना मोड आलेले आहेत, तर आता आपण त्यामध्ये काय काय टाकणार आहेत हे बघा. आता यामध्ये मी मुगाची डाळ घेतलेली आहे थोडीशी आणि अर्धी वाटी मुगाची डाळ ही स्वच्छ धुवून भिजत टाकलेली आहे. ही अर्धा तासासाठी भिजत ठेवायची आहे, डाळ ही लवकर भिजते. तर बघा मैत्रिणींनो, आपण ठेवलेल्या मेथ्यांना मोड आलेले आहेत. तर अशा प्रकारे आता हे मोड आलेले आहेत. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप लांब लांब मोड याला येतात. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता या मेथ्यांना आपले मोड आलेले आहेत. आता आपण त्याची उसळ करून घेऊया. चला तर मग त्यामध्ये मी काय काय टाकते हे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता या ठिकाणी मी एक छोटी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि यामध्ये मी अर्धी पळी तेल टाकलेले आहे. तर मेथ्यांची उसळ ही शरीरासाठी खूप चांगली असते. तर आता आपण यामध्ये फोडणीमध्ये मी कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद टाकलेली आहे. आता आपण यामध्ये डाळ टाकून डाळ ही 2-3 मिनिटं परतून घ्यायची आहे. चला आपण आता ही मुगाची डाळ परतून घेऊया. आणि आता मुगाची डाळ 2-3 मिनिटं परतवल्यानंतर आपण त्यामध्ये मेथ्या टाकून घेऊया. आता या मुगाची डाळीनंतर आपल्याला त्यामध्ये मेथ्या टाकायच्या आहे आणि मुगाच्या डाळीमध्ये थोडंसं पाणी ठेवायचं, कारण मसाले हे जळून जातात. पाणी जर नाही, पाणी नसेल तर मग खाली मसाले जळून जातात, त्यामुळे थोडंसं मी पाणी ठेवलेलं आहे. आता आपण या मेथ्या व्यवस्थित अशा हलवून घेऊया. मुगाची डाळ आणि मेथ्या आपण मिक्स करून घेतलेल्या आहेत. तर बघा आता आपण त्यामध्ये मी काय काय टाकते तुम्ही पुढे नक्की बघा. आता त्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. त्या मिठानंतर आपल्याला त्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण त्यामध्ये थोडा गूळ टाकून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आता हे परत आपण सर्व व्यवस्थित असं हलवून मिक्स करून घेणार आहोत. मसाले आणि त्यामध्ये टाकलेलं गूळ वगैरे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता आपलं हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपली 2-3 मिनटामध्ये ही उसळ रेडी होते. तर बघा मैत्रिणींना, आता एक वाफ येऊ द्यायची, आपली उसळ रेडी आहे. आता आपली ही मेथ्यांची उसळ रेडी झालेली आहे. मी ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर मैत्रिणींना, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. ही मेथ्यांची उसळ खायला एकदम टेस्टी लागते आणि बिलकुलही कडू लागत नाही. तसं मेथी खायचा आपल्याला खूप कंटाळा येतो. अशा प्रकारे जर आपण उसळ केली तर ही खूप पौष्टिक अशी उसळ आहे. तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.